श्री इच्छामणी गणेश मंदिर अभोणा या ठिकाणी श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने मंदिराच्या 32व्या वर्धापन दिनानिमित्त श्री शिवमहापुराण कथेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या कथेची सुरुवात 13 डिसेंबर रोजी भव्य मिरवणूक काढून करण्यात आली. या कथेचे मार्गदर्शन वेदशास्त्र संपन्न अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांनी केले आहे. अभोणा पंचक्रोशीतील नागरिक रोज रात्री 8 ते 12 या वेळेत अतुल शास्त्री भगरे गुरुजींच्या मधुरवाणीतून कथा ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी करू लागले आहेत. या कथेची सांगता 20 डिसेंबर रोजी भव्य पालखी मिरवणूक काढून व अन्नदानाने संपन्न होणार आहे. या वर्धापन दिन सोहळ्याचे भव्य आयोजन श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने तसेच अभोणा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. या सोहळ्याचा आढावा घेतला आहे आमचे कळवण विभागीय संपादक प्रकाश बागुल यांनी. पाहुयात सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. आज आपण कळवण तालुक्यातील अभोणा या शहरात आलेलो आहोत आणि या ठिकाणी सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी गणेश मंदिर वर्धापन दिन सोहळा, इच्छामणी गणेश वर्धापन दिन सोहळा, या इच्छामणी गणपतीचं या ठिकाणी वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने जे परमपूज्य अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि अजून काही दिवस हा सोहळा चालणार आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी नागरिक जमा होतील आणि आपण जर बघितलं तर हा त्या ठिकाणी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या त्या ठिकाणाहून अतुल शास्त्री भगरे गुरुजी हे भक्तांना मार्गदर्शन करतात आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे भक्तमंडळी आहेत ते संध्याकाळी 8 ते 10 पर्यंत या ठिकाणी प्रवचनाचं नियोजन या ठिकाणी असतं आणि आता आपण कशा पद्धतीने व्यवस्था केली गेलेली आहे हे आपण त्या आयोजकांकडून जाणणार आहोत, जाणून घेणार आहोत. आपण आता मध्ये जे आयोजक आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्की या सोहळ्याचं आयोजन कधीपासून सुरू झालं आणि त्याची सांगता कधी होणार आहे हे आपण सर्व त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या सप्ताह सोहळ्याचे जे आयोजक आहेत त्यांनी आयोजन केलेलं आहे, त्यांच्या पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. त्या कशा पद्धतीने आयोजन या सप्ताह सोहळ्याचं आहे आणि यासाठी अजून काय खास व्यवस्था केली गेलेली आहे भाविकांसाठी ते पण आपण या ठिकाणी आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. गेल्या 30 ते 32 वर्षापासून या अभोणा नगरीमध्ये सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यावर्षी कशा पद्धतीने सोहळ्याचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि यावेळेस कोणाला आमंत्रित केलं गेलेलं आहे?
आपण गेल्या जवळजवळ 32 वर्षापासून मंदिराची जेव्हापासून स्थापना झाली तेव्हापासून हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात जे साजरा करतो. 91 पासून सुरू झालेला उत्सव या वर्षाचे 32वे वर्ष आहे आणि यावर्षी आम्ही वेदशास्त्र संपन्न परमपूज्य श्री भगरे गुरुजी यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराणाची कथा इथे आयोजित केलेली आहे.
पंचकृषी अभोणा नगरी तसे तालुक्यातील बहुसंख्य लोक या आमच्या उत्सवाची दरवर्षी आवर्जून वाट पाहतात आणि त्याच तोलामोलाचा उत्साह आम्ही दरवर्षी इथे साजरा करत असतो. यावर्षी होणाऱ्या शिवमहापुरांच्या कथेला पंचकृषीतील सर्वच भाविक इथे येतात. सर्वांना येथे बसण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. 13 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंतचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमात आपण शेवटच्या दिवशी कीर्तनाने सांगता करणार आहोत आणि त्या महाप्रसादाचं आयोजन करून या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
शेठ, काय सांगाल, दर दिवशी कधी कीर्तनाला सुरुवात होते आणि त्याचं सांगता कधी होते आणि आतापर्यंत किती नागरिकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली?
आमची कार्यक्रमाची सुरुवात 13/12/2023 म्हणजे 20 तारीखपर्यंतची सांगता होणार आहे. शेवटच्या दिवशी आमचं काल्याचं कीर्तन शिंदखेड्याचे महाराज आहेत. आणि खास करून सांगायचं म्हणजे यावर्षी आम्ही जे शिवपुराण ठेवलंय अतुल भगरे शास्त्रींचं, आम्ही एक असा एक म्हणजे उपक्रम करू राहिलो का जे ज्येष्ठ लोक आहेत 60 वर्षाच्या पूर्वीचे, त्यांची आम्ही जे तुला करणार आहे, म्हणजे ज्यांनी त्यांच्या आई वडिलांची मुलांनी तुला केली पाहिजे वैयक्तिक करता, पण आमच्या मंडळाच्या समितीने, अध्यक्षांनी, सर्व समितीने, गावकऱ्यांनी असा एक आमच्याकडे विचार मांडला का असं करावं, तर आमच्या समितीने विचार करून आता आम्ही उद्या 3 वाजता त्यांची 60 वर्षाचे जेवढे पूर्वी आई वडील त्यांची तुळा इथे ठेवलेली भगरी गुरूंची असती. आणि कार्यक्रमाचं म्हणजे जे नियोजन आहे ते सर्व आमच्या दरवर्षी आरतीला आम्ही प्रत्येकाला मंडळाचे समितीचे असो, गावातले असो, इतर आमचे भागातले खेड्यावरचे पंचक्रोशीतले लोक, त्यांना प्रत्येक आरतीचा मान देतो. सगळ्या गोष्टी आम्ही.
रोज प्रवचनाला किती संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात?
आता तरी पण पूर्ण 2 ते 3 हजारच्या पुढे आता चालू आहे. ते 5,000 पर्यंत लोक, शेवटच्या दिवशी 5,000 लोक.
या कार्यक्रमाला कळवणून रवींद्र बाबा देवरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि थोड्याच वेळात जो कार्यक्रम सत्संगाचा चालू होणार आहे त्याचा सुद्धा आस्वाद ते घेणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दरवर्षी त्यांना आमंत्रित केलं जातं, कशा पद्धतीने त्यांना काय वाटतं त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. बाबा, आपलं पण प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. सुंदररित्या अशा अभोणकरांनी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे सत्संगाची, काय वाटतं आपल्याला आणि कशा पद्धतीने नागरिकांनी त्याला प्रतिसाद दिला गेला पाहिजे?
खऱ्या अर्थानं गेल्या 30 वर्षापासून हा जो सप्ताहाचा कार्यक्रम होतो आणि या अभोणा गावाच्या सर्वच नागरिकांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे, त्यांचा आभार मानले पाहिजे. कारण की या गावाचं असणाऱ्या देवावर विश्वास, देवाची भक्ती, देवाविषयी आपल्याला काहीतरी करायचं आहे धार्मिक, या दृष्टीने गेल्या 30 ते 35 वर्षापासून मी पण या अभोणा गावामध्ये माझ्या दैनंदिन जीवनामध्ये वावरत असताना मला इथे येण्याचा योग येतो आणि गेल्या अनेक वर्षापासून मी या सप्ताहाला भेट देतो. पण या गावातील सर्व नागरिकांनी या सप्ताहामध्ये कुठेही काही राजकीय वलय न लागू देता, कुठेही कोणाचा हेवादेवा न करता सर्व गावकरी हिरिरीने या सप्ताहामध्ये भाग घेता. ते बघून खरं आमच्याही मनाला कुठेतरी आनंद होतो की अशाच पद्धतीची गावाची एकी, या अभोण्या गावाची एकी इतरही गावांमध्ये पाहायला मिळून असेच विविध कार्यक्रम सप्ताहाचे किंवा धार्मिक असे झाले पाहिजे की जेणेकरून त्या गावामध्ये सातत्याने एकोपा राहील. या अभोण्या गावाचा खऱ्या अर्थाने तालुक्यातील सर्वच गावांनी आदर्श घेतला पाहिजे. आणि या गावाची धार्मिक भावना म्हणजे या गावांनी गेल्या 100 वर्षापूर्वीचे असणारे सर्व पुरातन मंदिर यांचा सर्वांचा जीर्णोद्धार केला आणि एक त्यांच्या तोंडावर नाही किंवा त्यांच्या गावातून नाही कौतुक, पण खऱ्या अर्थाने कोणालाही त्याचा कोणी त्यांनी आर्थिक भार दिला नाही. त्यांना जे पटल त्यांनी त्यांच्या पद्धतीने वर्गण्या गोळा करून ही मंदिरं उभारली. मग त्याच्यामध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर झालं, बालाजीचं मंदिर झालं, त्याच्यानंतर मारुती मंदिर झालं, इच्छामणी गणपतीचं मंदिर झालं आणि खंडेराव महाराजच्या मंदिराचा एक जीर्णोद्धार चांगला एक टेकडीवर त्यांनी केला आहे. म्हणून या गावाचं असणारं प्रेम वैयक्तिक माझ्या कुटुंबावर आणि या गावाचं त्या माझ्या कुटुंबाचं असणारं प्रेम ही बांधिलकी ठेवून सातत्याने यांच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये मला यावंसं वाटतं आणि मी अगत्याने येतोच आणि ही गावही मला त्या पद्धतीने धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतात. त्याबद्दल मी गावाचं, पूर्ण गावाचं आणि या सर्व मंडळाचं, मंडळाच्या अध्यक्षांचा आभार मानतो व यांच्या या असणाऱ्या सप्ताह 20 तारखेला निश्चितच 5 ते 7 हजार लोकांचं अन्नदान या अध्यक्षांकडनं किंवा त्यांच्या कमिटीकडनं होईल आणि एक मोठा उपक्रम या गावाकडनं राबवला जातो, त्याचं मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद बाबा. खऱ्या अर्थानं अभोणाकरांची ही जी धार्मिक पिढी या ठिकाणी चाललेली आहे आणि त्याचा लाभ लाखो हजारो नागरिक आणि भक्त मंडळी या ठिकाणी घेतात. आता आपण ज्यांचं प्रवचन रोज या ठिकाणी होतं त्यांच्याकडे जाणार आहोत, ते म्हणजे प्रसिद्ध प्रबंधनकार आणि कीर्तनकार भगरे गुरुजी यांच्याकडे आपण जाणार आहोत आणि या ठिकाणी त्यांचा कसा सहवास लाभतो, त्यांना आयोजकांकडून काय उपाययोजना केल्या जातात, कशा पद्धतीने त्यांना भक्ताचा सहवास लागतो, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.